नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण दुधीपासून मस्त असा नाश्ता बनवतोय. तर ही गुजराती रेसिपी आहे. तर आपण आज दुधीच्या मुठ्या बनवते, खूप छान लागतात खायला, तर नक्की बनवा. सकाळी नाश्ता असू द्या किंवा संध्याकाळची लहानसहान भूक किंवा मुलांच्या डब्यासाठी पण खूप छान ही रेसिपी आहे, नक्की बनवा. आता दुधी आहे ही आपण मधनं कापून घेतली. मी सोलत होते पण काय झालं, सुरीला नीट धार नाही आहे ना, ते नीट सोलल्या नव्हती जात. तर मी काय करणार आहे, अशा पद्धतीने किसणार आहे. तुम्ही बघू शकता, म्हणजे साल पण निघून जाईल. आता आपण ही मधनं कापून घेऊ. आणि ही दुधी आहे ना कवळी आहे, याच्यामध्ये बी नाही आहे असं जाडसर, त्याच्यामुळे जर बीवाली असेल तर मधला भाग थोडासा आपल्याला काढून घ्यायचा असतो. चला आता किसून घेते मी. बघा अशा पद्धतीने किसायची, म्हणजे साल आपली राहते, अशी साल निघून जाते. तर सर्व दुधी आहे ना मी हे किसून घेतले. तर दुधी सर्व किसून झालेली आहे, पाहू शकता. आता यामध्ये आपण साहित्य बघूया, तुम्हाला साहित्य दाखवते मी. तर इथे मी हे बेसन पीठ घेतले बघा, एक 3-4 चमचे बेसन आहे, हे बेसन आपण टाकून घेऊया. आणि हे आहे तांदळाचं जाडं पीठ, रवाळ आहे, खूप बारीक असेल ना ते नाही टाकायचं, तर रवाळ आहे म्हणजे जाडसर आहे. आणि त्यानंतर इथे आपण घेतले ही हिरवा मसाला आहे, म्हणजे यामध्ये मिरच्या आहेत, आलं आणि थोड्याशा लसणाच्या पाकळ्या 1-2. जर तुम्ही लसूण नसेल खात ना, नाही टाकलं तरी पण चालेल. आणि मिरच्या मी 4-5 घेतल्यात, तिखट आहेत. त्यानंतर हळद आणि थोडासा गरम मसाला, अगदी थोडासा गरम मसाला घेतला आहे. आता यामध्ये 1-2 चमचे मी रवा टाकून घेते. अगदी खुसखुशीत लागायला पाहिजे म्हणून मी रवा टाकला आहे. आणि त्यानंतर 1-2 चमचे आपण तेल टाकून घ्यायचं, चवीनुसार मीठ. आता एकदा आपण हे मिक्स करून घेऊया आणि जर पीठ लागलं तर आपण परत नंतर ह्याच्यात टाकूया, कारण दुधीला ना लगेच पाणी भरपूर सुटतं असं पाहू शकता. तर हे थोडं ओलसरच आहे कारण याला खूप पाणी सुटल्या गेले. तर यामध्ये आपण आता पहिले साखर टाकते थोडीशी मी, इथे 2-3 चमचे मी साखर घेतले आणि धना जिरा पावडर. हे सर्व एकदा मिक्स करून घेऊया. नंतर जर पीठ लागलं तर मी टाकते, लागणारच आहे पीठ, ओलसर वाटते बघ एकदम. आता हे तांदळाचं जाडच पीठ आहे.
जाडं पीठ टाकल्याने काय होतं माहिती आहे का, आतमध्ये ना हे पिठासारखे नाही लागत, एकदम खुसखुशीत लागतात. आता हे सर्व पीठ आपण एकदा मिक्स करून घेऊया. तर बघा पीठ आपलं हे सगळं मिक्स झालेलं आहे. आता एक डिश घेतली, त्याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया. सर्व बाजूनी तेल लावून घ्यायचं आणि ह्याचे आपण आता लहान लहान असे गोळे करायचे. इथे थोडीशी तीळ घेतली मी. आणि अशा पद्धतीने आपण तीळ लावून घेऊया. जरी हे पीठ आता सैल वाटते ना, पण अशाच करायच्या, कडक नाही करायचं पीठ, मस्त होतात, नक्की बनवून बघा. तर अशा पद्धतीने सर्व मी बनवून घेते. तर बघा अशा पद्धतीने आपल्या एक डिशमध्ये जे राहिले ते बनवून घेतलेत मी, पाहू शकता. आता काय केले मी, कढईमध्ये ना पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण ही डिश ठेवून घेऊया. पाणी छान गरम झाले, यावर झाकण ठेवूया आणि एक 10 ते 15 मिनटं आपण मध्यम गॅसवरती ह्याला शिजवून घेतले बघा. तर मस्त शिजून झालेले आहे, पाहू शकता छान शिजल्या गेलेत. आता इथे मी गॅस बंद करून घेते आणि हे मस्त असे थंड करून घेऊया आपण. पाहू शकता बघा मस्त. आणि असे कच्चे पण खाल्ल्या जातात, वरनं थोडंसं तेल टाकून कच्चं खाल्लं ना तरी मस्त लागतात. तर हे थंड झालेत बघा मुठिया सगळ्या, किंवा आपण दुधीची वडी पण म्हणू शकतो, पण आम्ही मुठियाच म्हणतो. तर मी जे दुसऱ्या ताटात केलेत ना, ह्या मुठ्याच्या म्हणजे पद्धतीने केलेल्या आहेत हातात वाळून. आणि आता आपण हे कापून घेऊया, छान असे कापून घ्यायचे. बघा थंड झाल्यानंतर कापल्यानंतर किती मस्त अशा ह्या वड्या पडतायत, पाहू शकता तुम्ही. आता आपण ना एक फोडणी द्यायची आपल्याला आणि फोडणीमध्ये आपण परतून घेऊया. तर इथे मी कढई ठेवून घेतले आणि यामध्ये आपण एक 2-3 चमचे तेल ओतून घेऊया. आता बघा तेल आपण गरम होते, तर यामध्ये आपण मोहरी टाकूया एक अर्धा चम्मच. आता मोहरी छान फुलली ना, तेल थोडंसं आपण पसरवून घेऊया. तेल बघा छान पसरवून घेतले मी आणि आता हे मुठ्या आहेत ह्या आपण यामध्ये सर्व टाकून घेऊया.
आणि थोडंसं हलक्या हाताने आपण मिक्स करून घ्यायचं. खूप जास्त कडक वगैरे करत नाही बसायचं. खाली यामध्ये आपण थोडं हलवून मिक्स करून घ्यायचं तेलासोबत. खूप छान लागतात खायला. कुठली चटणी बिटणीची काही गरज नाही आहे. अशाच खायचं. एकदा जर मुलांनी खाल्ले ना तर खातच राहतील, इतक्या छान बनतात या. चवीला अप्रतिम. नक्की बनवा मैत्रिणींनो. आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि नवीन कुणी असेल तर सबस्क्राईब करा. बाजूचं बेल दाबा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. एकदम मस्त खुसखुशीत अशा दुधीच्या मुठ्या तयार आहेत. चला परत भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. तुम्हाला तोडून पण दाखवते मी. बघा किती मस्त झाल्या आहेत त्या. अजिबात कडक नाहीत, खायला एकदम खुसखुशीत. Bye bye.